बेकायदेशीरित्या हत्यारे शस्त्रे जवळ बाळगणाऱ्या लोकांची गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी आपल्या शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक नियुक्त केले होते आणि गुन्हे गोपनीय माहिती घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की शुभम साळोखे राहणार कुंभार गल्ली गंगावेश कोल्हापूर यांच्याकडे बेकायदेशीर पिस्तूल असून तो कोल्हापूर येथील तांबट कमान रंकाळा तलाव परिसर इथं आला आहे सदर बातमीच्या अनुषंगाने पथकाने रंकाळा तलाव इथं सापळा लावून शुभम अमर साळोखे वेवर्ष अठ्ठावीस राहणार सहाशे शेहेचाळीस डी वॉर्ड कुंभार गल्ली गंगावेश यास ताब्यात घेतले त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक लाख पाच हजार रुपये किमतीची एक पिस्तल चार जिवंत राऊंड व एक राऊंडची पुंगळी मिळून आली त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यानं सदरचे पिस्तल व राऊंड आशितोष कारंडे वयवर्ष सत्तावीस राहणार फुलेवाडी रिंग रोड कोल्हापूर यांच्याकडून विकत घेतले असल्याचे सांगितले आशितोष कारंडे तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यानं तेजस खरटमल राहणार संभाजीनगर याच्याकडून काही महिन्यांपूर्वी दोन पिस्तूल व सात जिवंत राऊंड विकत घेतले असून त्यापैकी एक पिस्तूल व पाच जिवंत राऊंड शुभम साळोखे यास व एक पिस्तोल व दोन राऊंड ऋषिकेश पवार राहणार पुलाची शिरोली तालुका हातकनंगले यास विकले असल्याची माहिती दिली त्यानंतर दुसरे पिस्तोल विकत घेताना ऋषिकेश पवार यास केदार पार्क राधानगरी रोड कोल्हापूर इथून ताब्यात घेतले त्याच्याकडे दोन हजार रुपये किमतीचे दोन जिवंत राऊंड मिळून आले तसेच पिस्तोल अधिक तपास केले असता त्यांना सदरचे पिस्तोल दुरुस्ती करता पुणे येथील रामभाऊ नावाच्या व्यक्तीकडे दिले असल्याचं सांगितले सदर व्यक्तीच्या विरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील महेंद्र कोरवी प्रदीप पाटील योगेश गोसावी विशाल खराडे गजानन गुरव संतोष बर्गे परशुराम गुजरे अरविंद पाटील शिवानंद मटपती व कृष्णांत पिंगळे यांनी केली आहे प्रतिनिधी सूरज पारवे